वसईविरा महानगरपालिकेची स्थापना तीन जुलै दोन हजार नऊ साली झाली स्क्रीनवर दिसणारे चित्र आहेत नालासुपारा पूर्व अग्रवाल नगरी विजयलक्ष्मी विजयलक्ष्मी या परिसरात एक्केचाळीस बिल्डिंगे आहेत पण हा भूखंड सर्वे क्रमांक बावीस ते चौतीस व त्र्याऐंशी मल निस्तारण प्रक्रिया केंद्र व डम्पिंग ग्राउंडकरिता आरक्षित असून त्यामध्ये अनाधिकृत बांधकाम झालेले आहे त्या समक्ष प्राधिकरणाची परवानगी न घेता अनाधिकृत इमारती व बैठ्याचाळी बांधण्यात आल्या असून माननीय उच्च न्यायालय मुंबई रीट याचिका क्रमांक पंधरा आठशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार बावीस दिनांक आठ सात दोन हजार चोवीस अन्यवे आदेश प्रसारित असून सर्वे नंबर नंबरमधील मिळकती दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत रिकाम्या करण्याबाबत आदेशित करण्यात आल्या होत्या परंतु अद्यापपर्यंत मिळकती रिकाम्या न केल्यामुळे दिनांक एक दहा दोन हजार चोवीस पासून महानगरपालिकेमार्फत पोलीस बंदोबस्तामध्ये सदर मिळकती रिकाम्या करण्यात येतील अशी अंतिम नोटीस बजावली गेली आहे वसई विरार महानगरपालिकेच्या या रवयावर तेथील रहिवाशी रस्त्यावर उतरले नी घर बचाव आंदोलन धरणे आंदोलन पुकारलं कारण की त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत ज्यावेळी ही भूखंड आरक्षित गव्हर्नमेंटला आज माहिती पडली तर त्यावेळी ज्यावेळेस बांधकाम होत होते त्यावेळेस ही महानगरपालिका झोपली होती का आणि जे लोक बिल्डर म्हणा व्यावसायिक पैसे कमवून गेले आम्ही आमच्या रक्ताने खून पसीना एक करून हे घरं विकत घेतली डोक्यावर छत घेतलं आणि महानगरपालिकेच्या अशा भूमिकेवर तिकडच्या रहिवाशांनी आक्रोश व्यक्त केलाय ऐकूयात नेमकं त्या नागरिकांचं काय म्हणणं आहे

हम प्रयास करेंगे आप सेफ रहो हम हर किसी की मदद करेंगे लेकिन फिर भी हम लोगों के पास इतना समय नहीं है कि मदद के लिए हम कई दिन इंतजार करें हम लोग दिल्ली निकल जाएंगे मोदी जी से बात करेंगे कि भैया इतना सारा घोटाला महाराष्ट्र में हो रहा है आपकी सरकार और नाला सुपारा की सरकार अलग है क्या आज हमें हम ची घर तुटता है म्युनसिपालिटी आम हाथ धोन लगे आज हम तिथे पंद्रह सोलह वर्षा पास पण आता म्युन्सिपालिटी आमच्या मागे का हात धुऊन लागली हे आम्हाला काय माहीत नाही आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आरक्षित जमीन आहे आणि इथे परमिशन घेतलेली नाहीये म्हणून आम्ही तोडतोय पण आता ह्याच्यामध्ये आमच्या गरिबांची काय चूक आहे महानगर पालिका बहुत गलती काम कर घर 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 चाहिए चाहिए सर सर के बदले चाहिए हमारे घर की परेशानी हम अच्छे से रह रहे थे उसमें लिए थे ये सोच के इतने अच्छे से रहेंगे हम लोग परिवार है नहीं था छत छत ले लिया आहिस्ता आहिस्ता करके थोड़ा पैसा देके अब वो बोले टूटेगा नहीं हम लोग अच्छे से खुश थे पानी का था लाइट का था हम खुशी इतना खुश थे कि पूछने की बात नहीं चलो हम लोग को एक रहने के लिए छत हो गया बिल्डर को भी नहीं मानता कि महानगर पालिका ऐसा लेके आएगी उन्होंने छत बनाया लेंगे गरीब ही सस्ते में मिल गया हम लोग ले लिए रहने लगे अब इस इस दौरान ऐसा आया नोटिस आ रहा नोटिस पे नोटिस आ रहा आज टूटेगा कल टूटेगा अब घर खाली करो